विचारार्थ एक नवीन गोष्ट जी आमच्या ध्यानात येते ती सांगतोय की कित्येक उमेदवारांनी रिकाउंटिंगसाठी अर्ज केलेले आहेत. रिकाउंटिंगसाठी तुम्हाला पाच टक्क्याचा अधिकार आहे, पण ते रिकाउंटिंग करत असताना जी वोटिंग मशीन आहे त्या वोटिंग मशीन मधला पूर्ण डाटा काढून टाकायचा, पूर्ण डाटा काढून टाकायचा, वाईप आउट करून टाकायचा, तो शिल्लकच ठेवायचा नाही. नवीन मशीन आणायची, म्हणजे तीच मशीन पण जुना डाटा नाही, आणि मग परत त्याच्यावरती मॉकपोल घ्यायचं आणि ते मॉकपोल घेऊन चेक करायचं की मशीन बरोबर आहे की नाही. जुना डाटा काढून नवीन डाटा चेक करायचा. हे, हे उद्योग करायचंच कशाला? जे मशीन आम्हाला तपासायचंय तेच तपासू द्या ना. जेव्हा आपण एखाद्या परीक्षा दिल्यानंतर जेव्हा रिचेकिंग किंवा रिव्हॅल्युएशनला जातो तेव्हा आपल्यासमोर जुनाच पेपर आणतात ना, का असं सांगतात की आता हे नवीन प्रश्न घ्या, नवीन उत्तर लिहा, मग आम्ही बघतो कसं आहे तुमचं. काहीतरी लपवण्यासाठी म्हणून तुम्ही हे करताय ना. साधा प्रश्न आहे की मला माझं मशीन कसं चाललंय ते दाखवायचंय, तेच मशीन माझ्यासमोर दाखवा ना. बरे पाच दाखवा, दोन दाखवा, चार दाखवा, पण जे मशीन ऑपरेटिव्ह होतं तेच ऑपरेटिव्ह मशीन आमच्यासमोर आणा. त्या सगळ्या मशीन्स मधला डाटा वाईप आउट करणार, मग कशाला तपासायची फेर तपासणी करायचीच कशाला? हे सगळे लपवाछप्पीचे उद्योग करताय कशाला? ट्रान्सपरन्सी का नाही? दुसरी गोष्ट, आपली जी ईव्हीएम आहे त्या ईव्हीएम मधलं सर्किट कुठल्या कुठल्या देशात मॅन्युफॅक्चर होतात? एकही मशीन अशी नाही की ज्याचे सगळे पार्ट्स भारतात बनले. ह्या रिपोलिंग रिकाउंटिंग वरनच तुमच्या लक्षात येईल की याच्यात झोल आहे. तुम्ही डाटा वाईप आउट का करता? तुम्ही चिठ्ठ्या ठेवता, व्हीव्हीपॅट मधल्या चिठ्ठ्या ठेवता आणि मेन मशीन मधला डाटा वाईप आउट करता, याचा अर्थ काय? दुसरी गोष्ट, नऊ, अकरा, तीन आणि पाच ह्यावेळेस पर्सेंटेज जाहीर करतात की एवढं एवढं पर्सेंट आतापर्यंत इथे वोटिंग झालेलं आहे. नंतर सात आणि नऊ, नऊला समजा पर्सेंटेज जाहीर केलं, एक पर्सेंटेज जाहीर केलं तर दुसऱ्या दिवशी परत त्याच्यात कशी काय वाढ होते? खरं तर माझं मत असं आहे की आमचे जेव्हा पोलिंग एजंट आतमध्ये असतात तेव्हा ती मशीन लॉक करताना त्याचा एक नंबर, एक बटन दाबलं जातं, खाटकन त्या मशीन मधनं बाहेर पडतात, एवढं एवढं मतदान झालेलं आहे. याचा आता कॅल्क्युलेटरनी परफेक्ट फिगर दिली की समजा सोळाशे मतदान झालेलं आहे, म्हणजे ते, ते मशीन म्हणजे कॅल्क्युलेटरच आहे. सहा वाजता मशीन बंद केलं, कॅल्क्युलेट ते मशीन बंद केल्यानंतर सोळाशे आलं, म्हणजे पूर्ण दिवसाचं वोटिंग आलं. ह्या पूर्ण दिवसाच्या वोटिंगमध्ये बदल कसा काय होऊ शकतो? आणि दरवेळेस तुम्ही पर्सेंटेजवर काय येता? आतापर्यंत महाराष्ट्र या मतदारसंघात एवढं वोटिंग झालेलं आहे, ह्या नंबर एक लाख पस्तीस हजार चारशे दोन, तुम्ही पर्सेंटेजवर का खेळता? या सगळ्यामध्ये ईसीआयची इन्व्हॉल्वमेंट आहे. साधा प्रश्न आहे की जर मशीननी सांगितलं की एवढं मतदान झालेलं आहे तर असं दुसरं कुठलं मशीन येतं की जे म्हणतं नाही एवढं नाही एवढं झालंय, हे कसं शक्य होईल? एखादा टक्का आपण समजू शकतो, बॅलेट पेपर, ते काय ते पोस्टल बॅलेट, हा बॅलेट तो बॅलेट, ते वन पर्सेंट डिस्काउंट देतो आपण. सात सात टक्के, सत्तर सत्तर लाख मतदान वाटू शकतो, वाढू शकतं. आणि हे पॅटर्नाइज्ड वोटिंग कसं येतं की कोल्हापूरला एक पॅटर्न आहे, नाशिकला एक पॅटर्न आहे, साताऱ्याला एक पॅटर्न आहे.
जसं कॅल्क्युलेटर स्टँडअलोन मशीन आहे तसं आपण व्हीव्हीपॅटला पण आपण ईव्हीएम पण स्टँडअलोन मशीन धरू. साधी गोष्ट आहे, कॅल्क्युलेटर आहे ते. वन प्लस वनला टूच आलं पाहिजे, वन प्लस वनला अडीच येता कामा नाही ना. एक अजून एक गोष्ट जी आम्ही लक्षात आणून देतो आहोत, ज्याच्याकडे कोणाचंच लक्ष गेलं नाही, आमचंही गेलं नाही, ते म्हणजे दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस लोकसभा याच्यामध्ये वाढलेली मतं पाच लाख. किती? पाच लाख. आणि लोकसभा ते विधानसभा वाढलेली मतं सेहेचाळीस लाख. सेहेचाळीस लाख म्हणजे किती कामाची हे वाढवली इलेक्शन कमिशनने. एक तर त्यांच्याकडे स्टाफ नाही, अशी कुठलीही नवीन मशिनरी नाही. जी मशिनरी लोकसभेच्या म्हणजे त्या पाच वर्षात होती तीच मशिनरी घेऊन ते पुढे चालले. म्हणजे सेहेचाळीस लाख वरून मतं वाढली कुठनं? आम्ही दुबार नावं म्हणजे दोनदा आलेली नावं रद्द करू असं म्हणणारे इलेक्शन कमिशन, मी अजूनही माझ्या मतदारसंघात सव्वीस हजार दुबार मत दाखवतो. हा माझा प्रश्न एकच आहे की तुम्ही उमेदवारांनी पैसे भरल्यानंतर तुम्हाला सेहेचाळीस हजार रुपये भरावे लागतात पर मशीन रिकाउंटिंगसाठी. तुम्ही फुकटात काही करत नाहीये. तर ते ओरिजिनल मला मी ते मशीन वापरलेले जे ओरिजिनल आहे ते ओरिजिनलच दाखवा ना. तुम्ही तो मशीन वाईप आउट करून तो डाटा काय दाखवता आम्हाला? का आम्ही सकाळी बघितलेलं ना ते मशीन सकाळी बघितलं आम्ही. सकाळी सात वाजता जेव्हा मॉकपोल झाला तेव्हा आम्ही ते मशीन बघितलेलं असतं. त्या टक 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 असे हजार मतं फिरवतात आणि हजार येतात. जे गडबड आहे ती त्याच्यानंतरच आहे ना. ते ओरिजिनल मशीन ठेवा ना जसं जे आहे तसं. तुम्हाला काही का ते पुसून टाकायची?
वाढलेली टक्केवारी जी अकराला जाहीर झाली ती टक्केवारी, पाचला जाहीर झालेली टक्केवारी, पाचला जाहीर झालेली टक्केवारी ही सकाळी सात ते पाचला झालेल्या मतदानाची टक्केवारी आहे, बरोबर आहे ना? म्हणजे समजा हजार मतं पडली असतील सात ते पाच मध्ये, सात ते पाच मध्ये हजार पडले असतील म्हणजे किती तास झाले? सात आणि चार बा सात आणि पाच बारा, सात आणि पाच बारा ना, बारा आणि पाच म्हणजे दहा तासात हजार मतं पडली मशीनमध्ये. तर साधारण एका तासाला किती पडली? शंभर, शंभर पकडूया. पाच ते सहा मध्ये धरूया दोनशे पडली. शेवटी घाईघाईनी लोक आली, पळत पळत आली आणि दोनशे टाकली, दोनशे पडली, तरी अकराशेच मतं झाली ना. एका राज्यामध्ये शहात्तर लाख मतं वाढतात. इलेक्शन कमिशनला याच्या सगळ्यांची उत्तरं द्यावी लागतील. हे सगळं मॅन्युफॅक्चर तुम्ही कुठे केलं, याचे डिटेल प्रोग्रामिंग कुठे केले? कारण काय पब्लिक अकाउंटेबिलिटी आहे, हे पब्लिक डॉक्युमेंट आहे, ते पब्लिक डोमेन मध्ये आलंच पाहिजे. आज जर आपण दुर्लक्ष केलं तर हा देश उद्ध्वस्त करून टाकतील. लोकशाही नावाचा काही प्रकार या देशात होता असं इतिहासात लिहावं लागेल की India was once upon a time a democratic nation. तेव्हा म्हणूनच मी तुम्हाला बोलवलं होतं की हे आज आता हे नवीन उघडकीला येते. तर माझा एक साधा प्रश्न होता, मी मतदान टाकलं, मला चिठ्ठी दिसली, आणि चिठ्ठी खाली गेली. ती गेली ती नेमकी गेली कुठे? आणि त्याच चिठ्ठीचं रिफ्लेक्शन कंट्रोल युनिटला आलं हे कशावर? ह्याच्यात ट्रान्सपरन्सी कुठे? ह्याच्यात दोन गोष्टी आहेत ना, एक कंट्रोल युनिटला सिग्नल जातो आणि एक बॅलेटला सिग्नल जातो. कंट्रोल युनिटला जाणारा सिग्नल आम्हाला दिसतच नाही, हे सगळं अंधारात चाललेलं असतं. ट्रान्सपरन्सी कुठे याच्यात? आणि म्हणून मी उदाहरण देतोय, परत एकदा देतो की कराड उत्तर आणि पाटण नव्वद हजार काय नऊ नऊशे पस्तीस काय काहीतरी आहेत, नऊशे पस्तीस, दोघांना एकच मत, दोन वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये पराभूत उमेदवाराला तेवढीच मत. ह्या दैवी योगायोग मानायचं की काय? तेव्हा इलेक्शन कमिशनचं वोटिंग वाढण्यापासनं ते ईव्हीएमच्या एकंदर मुवमेंटपर्यंत आणि नंतरच्याही मुवमेंटनी संशयास्पद स्थिती निर्माण होते आहे आणि त्याचं क्लॅरिफिकेशन आता इलेक्शन आयोगाने करावं. महाराष्ट्राच्या मतदान प्रक्रियेवरती उभा महाराष्ट्र शंका व्यक्त करतो ही चांगली गोष्ट नाही. कुठल्याही देशाच्या लोकशाहीमध्ये मतदानाला प्रचंड महत्व आहे. ते त्या महाराष्ट्राच्या त्या राज्याची दिशा ठरवत असतात. दिशा मशीन ठरवत नाही, दिशा माणसं ठरवतात. पण माणसांना जी दिशा ठरवायची आहे ती मतातनं जाते, ती मतच समजत नाहीये. आम्ही असं म्हणत नाही की आता परत मागे जाऊया वगैरे, ते नंतर बघू काय करायचं, पण या मशीन्समध्ये तरी ट्रान्सपरन्सी आणा. मशीन्समध्येच ट्रान्सपरन्सी नसेल तर कसं चालेल? तुम्ही मी म्हणजे ट्रान्सपरन्सी म्हणजे मला, मी उमेदवार आहे, मला पाच मशीन चेक करायच्या आहेत, त्या मी वापरलेल्या मशीन चेक करेन ना. तुम्ही परत मॉकपोल घेणार, नवीन मशीन मध्ये नवीन कागद टाकणार आणि त्या कागदावरनं तुम्ही टेस्टिंग घेणार, तर मी काय येडा आहे काय? हा सगळा घोटाळा आहे आणि ह्या घोटाळ्याची अगदी शेवटपर्यंत जाऊन शोध लावला पाहिजे. त्याचं कारण असं, आपल्या पिढीने लोकशाही बघितली, पण आपण असं बघ असं जर राहिलो तर आपली पुढची पिढी लोकशाहीपासून वंचित होईल.
स्वातंत्र्यानंतर या देशाने सर्वात मोठं काय कमवलं तर संविधान आणि लोकशाही, मताचा अधिकार, व्यक्त होण्याचा अधिकार, न्यायाचा अधिकार, माहितीचा अधिकार. माझं मत कुठे जातं हेच जर मला माहित माहित नाही, आज मी अंधारात आहे, माझं कुठ मत कुठे गेलं हे मला माहितीच नाही. मला सर्वोच्च न्यायालयाने मी जाणार आहे विचारायला की माझं मत कुठे गेलं. माझं मत मशीनमध्ये गेलं, पण ते मी ज्याला मला टाकायचं होतं त्याला गेलं की नाही हे शंभर टक्के मला कसं कळणार? माझा सर्वोच्च न्यायालयाला एक प्रश्न आहे की माझं मत गेलं कुठे? त्याच्यापेक्षा हा फार्स बंद करावा. मतमोजणी, फेर मतमोजणीची जी मागणी केली आमच्या उमेदवारांनी, त्यांनी निषेध नोंदवून ह्याच्यातनं बाहेर पडावं. कारण का तुम्हाला तुमची ओरिजिनल मशीन्स देणारच नाही आहेत. जर ओरिजिनल मशीन्स देणारच नसतील तर जाता कशाला मतमोजणी, फेर मतमोजणीसाठी? तेव्हा सगळ्यांनी मिळून डायरेक्ट सुप्रीम कोर्टात जा की आम्हाला ओरि ओरिजिनल मशीन्स दाखवा. मी जसं सांगितलं तसं की मी पेपर लिहिला एप्रिलमध्ये, त्याच्यात मला मिळाले पासष्ट टक्के गुण. मी परत मागणी केली की मला फेर मला हे परत दाखवा, माझ्या रिचेकिंग करून द्या. तुम्ही काय सांगणार? नाही, तो तर गेला, आता तुम्ही एक काम करा, आम्ही प्रश्न देतो, तुम्ही नवीन द्या, आम्ही चेकिंग करून देतो. असं कधी घडलंय का? तुमच्या शाळेत कधी कोणाच्या व्यवस्था आहे का अशी कॉलेजमध्ये वगैरे? आणि तुम्हाला तो डाटा जो गेलाय आतमध्ये तो डाटा तर ठेवा. तुम्हाला एवढी काय घाई लागली की तो डाटा वाईप आउट करायचा? तुम्हाला तो वाईप आउट करायचा आहे कारण का तुम्ही त्याच्यात घोटाळा केलेला असतो. आणि घोटाळ्याशिवाय महाराष्ट्राच्या अशा निवडणुका आणि असे निकाल येणं अशक्य होतं.